सोलापूरकरांना गड्डा यात्रेचे वेध लागले असून गड्डा यात्रेच्या अनुषंगाने होम मैदानावर सध्या वेगवेगळी दुकाने थाटायला सुरुवात झाली आहे. सिद्धरामेश्वर यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे नंदीध्वज होय. या नंदीध्वजाच्या सजावटीसाठी विविध प्रकारच्या वस्तू व साहित्याची निर्मिती, बांधणीची कामे शहरातील विविध ठिकाणी सुरू आहेत. पटोडा, हरडा पाटल्याची पॉलिश, खेळण्याच्या निर्मितीला वेग आला आहे. तर नंदीध्वजांना बांधायचे बाशिंग तयार करण्यासाठी दक्षिण कसब्यातील देशमुख गल्ली येथील फुलारी कुटुंबियांच्या घरी लगबग सुरू असल्याचे दिसून येत आहे. फुलारी कुटुंबियांची बाशिंग तयार करण्याची 5 पिढ्यांपासूनची परंपरा सुरू असून हा वारसा आजही भक्तिभावाने जोपासला जात आहे. मानाच्या नंदीध्वजासाठी बाशिंग हा एक भक्तीचा व परंपरेचा एक भाग आहे. नागफणी वगळता इतर मानाच्या 6 काठ्यांना हे बाशिंग बांधले जाते. 4 ते 5 आकाराच्या बाशिंगापासून 6 काठ्यांसाठी प्रत्येकी एक मुख्य आणि मोठे बाशिंग तयार केले जाते. साधारणतः 5 ते 6 फुटा उंचीवर काठीला हे बाशिंग बांधले जाते. लहान आकाराचे नागमोडी, मध्यम आकाराचे, मोठे आणि बारीक स्वरूपाचे बाशिंग तयार करण्यात येत असल्याचे उमाकांत फुलारी यांनी सांगितले.
नाव
उमाकांत विश्वनाथ फुलारी.
काय? बाशिंगाचं एकूण महत्त्व सिद्धेश्वर यात्रेमध्ये कशा पद्धतीने?
मग विवाह पद्धती असल्यामुळं त्याला बाशिंगचं महत्त्व जास्त असतं. आमचे एक सिद्धेश्वराचं एक लग्न विवाह चालू असतं ना, त्यामुळं त्याच्यासाठी लग्नासाठी बाशिंग हा महत्त्वाचाच मुद्दा आहे. बाशिंग पडल्या बांधल्याशिवाय अक्षताच पडू शकत नाही.
एकूण हे काम कधीपासून सुरू करताय तुम्ही दरवर्षी?
एक महिना अगोदर.
किती बाशिंग एकंदरीत बनवताय?
सोलापूरचे साथी मानाचे सगळे मानाचे बाशिंग करतो आणि परत घरगुती व्यापाऱ्यासाठी सगळे बाशिंग नमुने तयार करतो.
एकूण किती वर्षाची परंपरा आहे?
150 ते 200 वर्षाचे चौथी पिढी आमची, चन्नप्पा आपलं रुद्रप्पा फुलं धुळकडेकरपासून.
एकूण यामध्ये किती जणांचं सहाय्य आपल्यास लाभतं?
एक 8-10 जणं लागते त्या दिवशी आम्हाला.
एकूण किती बाशिंग दरवर्षी बनवले जातात अंदाजे?
मी तसं वर्षभर म्हटलं तर मी कमसे कम एक 50-100 बाशिंगच्या वर जातो. प्रत्येक खेडेगावाला जत्रेला सुद्धा मीच देतो. आजूबाजूचे 30-40 खेडेगाव आहेत ना, ते पाडव्यापासून चालू झालेल्यांना सगळ्यांना बाशिंग मीच देऊ शकतो.
ही एक प्रकारची सिद्धरामेश्वराची सेवा आहे.
ती सेवाच आहे माझी.
काय काय वाटतं सेवा?
ते सेवा केल्याशिवाय मला समाधानच होत नाही. आज आमच्या चौथी पिढीपासून आमचे वडील आजोबा तेच सांगत होते, आपण आपल्या ग्रामदेवतेची सेवा केल्यावरच आपल्याला समाधान, सुख, समाधान सगळं मिळत असतं.